कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. लोढा गृह प्रकल्पाविरोधात दापोली आटपाडी ग्रामस्थ संतप्त. माजी आमदार संजय कदमांनी अधिकाऱ्यांना धरले धारेवर. सिंधुदुर्गमध्ये सुपारी पिकाला गळती. अवकाळी पडलेल्या पावसाने सुपारीला फटका. आर्थिक उत्पन्न घटल्याने बागायतदार संकटात. पंढरीनाथ फडके यांचा हृदयविकाराचा झटका आल्याने दुःखद निधन. फडकेंच्या निधनाने कुटुंबावर कोसळला दुःखाचा डोंगर. आणि नागोठणे प्रकल्प बाधित कामगारांचा तिढा सुटणार. भूमिपुत्रांना अखेर न्याय मिळणार. वंचित बहुजन आघाडीचा लढा यशाच्या वाटेवर. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील आटपाडी गावातील जमिनी खरेदी करून या ठिकाणी लोढा यांचा गृहप्रकल्प उभारला जात आहे. हा प्रकल्प होत असताना प्रकल्प अधिकारी हे येथील ग्रामस्थांना दमदाटी करतात असा येथील ग्रामस्थांचा आरोप आहे. यामुळे आटपाडी गावातील ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. तर या प्रकल या प्रकरणी माजी आमदार संजय कदम, शिवसेनेचे दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांनी आटपाडी गावात जाऊन तेथील प्रकल्प अधिकाऱ्यांना धारेवरती धरले आहे. ग्रामस्थांना त्रास दिलात तर याद राखा असा इशारा यावेळी माजी आमदार संजय कदम यांनी प्रकल्प अधिकाऱ्यांना दिलाय. आटपाडी गावातील शेकडो एकर जागा ही लोढा यांनी गृह प्रकल्पासाठी खरेदी केली आहे. यामध्ये अनेक शेतकऱ्यांची फसवणूक देखील झालेली आहे असे ग्रामस्थ सांगतात. प्रकल्पांतर्गत असणारे रस्ते वाटा ग्रामस्थांसाठी बंद करण्यात आल्या असून शेतकऱ्यांच्या असणारा जागा विकण्यासाठी दमदाटी केली जात असल्याचा आरोप देखील यावेळी ग्रामस्थांनी केलाय. प्रकल्पातून येणाऱ्या पाण्यामुळे शेतीची नासाडी होत आहे. जिल्हा परिषदेचा रस्ता देखील नष्ट करण्याचा घाट कंपनीने घातला असल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. ग्रामस्थांची होणारी गैरसोय यापुढे होणार नाही, त्यांची नुकसान भरपाई दिली जाईल असे आश्वासन कंपनीतल्या अधिकाऱ्यांनी दिले आहे. नंतर तुर्तास या वादावरती पडदा पडला आहे. sindhudurg जिल्ह्यात सुपारीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होते. यातून बागायतदार वर्गाला बऱ्यापैकी आर्थिक उत्पन्न मिळते. परंतु सुपारीमध्ये मोठ्या प्रमाणात फळगळती सुरू असल्याचे दिसून येत आहे. जूनमध्ये लांबलेला पाऊस आणि जुलैमध्ये झालेली अतिवृष्टी यामुळे सुपारी पिकाला फटका बसलाय. सध्या जुन्या सुपारीला किलो तीनशे पन्नास ते तीनशे साठ तर नव्या सुपारीला तीनशे पंधरा ते तीनशे वीस रुपये आणि गळून पडलेल्या सुपारीला एकशे साठ ते एकशे सत्तर असा भाव किलो मागे मिळतोय. एकंदरीत सध्या तरी सुपारी पिकाचे उत्पन्न जास्त असले तरी फळगळतीमुळे बागायतदार संकटात आहेत.
सुपारी उत्पादन चांगल्यापैकी सुरू असा आणि <clears throat> नवीन नवीन जाती आम्ही आणून लावले आहेत कर्नाटकात, त्याच्यामुळे उत्पन्न चांगल्यापैकी आहे. फळ गळती पावसाळ्यात फक्त बुरशीचा एक रोग येतो त्याला, आणि चांगल्यापैकी जर फवारणी घेतली तर ती थांबते, म्हणजे तसं काय मोठं हे जात असं नाही, पण वेळावर फराव फवारणी जर केली तर ती र- हे राखता येते. दर चांगल्यापैकी आहे, साधारण तीनशेच्या पुढेच दर असतो. आता तीनशे तीस पण तीनशे सत्तर तीनशे ऐंशीपर्यंत दर होता.
अ, तरी तुम्ही किती प्लॉटमध्ये ही सुपारीची शे- बागायती केलेली आहात?
आता जवळजवळ चार पाच हजार झाडं असतील आमची, पण मिक्स बाग असल्यामुळे नारळ, जायफळ, अं, लवंग बिवंग सगळ्यात अशी लाखी बाग आहे.
एकंदरीत फळगळती होते त्यासाठी काही औषधे वगैरे वापरू शकतो का आपण?
आम्ही मोरचूत, चुना मोरचूत किंवा हे बायोफाईट म्हणून वापरतो.
त्यामुळे फळगळतीला
वेळावर फवारणी वगैरे व्यवस्थित झाली तर मग फळगळती होत नाही.
I P C L Reliance company Nagothane प्रकल्प बाधित कायमस्वरूपी नोकरीपासून वंचित राहिलेल्या प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्र धारकांची न्याय हक्काची महत्त्वपूर्ण बैठक जिल्हा कार्यालय रायगड अलिबाग येथे पार पडली. वंचित बहुजन आघाडीचा लढा आता यशाच्या वाटेवर आहे. रिलायन्स नागोठणे प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांच्या पदरात कायमस्वरूपी नोकरी मिळणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले. याबाबत सोमवारी रायगड जिल्हाधिकारी डॉक्टर योगेश म्हसे तीनशे चोवीस प्रमाणपत्र धारक यांची अंतिम फैसला देतील असे संकेत मिळत आहेत. त्यामुळे प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र यांच्या चेहऱ्यावरती हसू उमटले आहे.
आज कलेक्टर ऑफिसला एक छान अशी चांगली बैठक झाली. बैठकीला वंचित युनियनचे पदाधिकारी आणि आघाडीचे पदाधिकारी सगळे आलेले आणि उत्तम अशी चांगली मिटिंग झाली. आणि भविष्यात भविष्यात बोलायला नको तर येत्या थोड्या दिवसात आम्हाला प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी नोकरी कंपनीत मिळणार आहे आणि ते आम्हाला फक्त आदरणीय बाळासाहेब हेच देणार आहेत न्याय.
आजच्या बैठकीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा निर्णय झालेला आहे. असिस्टंट क जे कलेक्टर होते मोरे साहेब, त्यांनी चांगला निर्णय दिलेला आहे आम्हाला की तीनशे चोवीस जण आहेत त्या संदर्भात की इथल्या ग्रामीण लेवलचे दोन चार कमिटी घ्या, चार जण घेणार, कमिटी बनवणार आणि त्याच्यानंतर तो स्क्रुटिनी करणार आणि मग जिल्हाधिकारी डायरेक्ट रिलायन्सला ते पत्र देऊन आमचे जे कर्मचारी आहेत किंवा इथं जमीनग्रस्त लोक आहेत, प्रमाणधारक आहेत, त्यांना कामावरती घेणार.
नाही, आजच्या बैठकीमध्ये जो निर्णय झाला तर त्याच्यामध्ये रिलायन्ससुद्धा सहभागी होतो आहे आणि तो निर्णय कंपनीला बंधनकारक असेल. त्याच्यामुळे कंपनीला या तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्तांना किंवा या पडताळणीमध्ये जर लोक जास्त झाले असतील तर त्या सर्वांनाच ही नोकरींची संधी द्यावी लागेल.
माननीय डेप्युटी कलेक्टर भारत वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली प्रकल्पग्रस्त वंचित बहुजन सोबत बैठक झाली. या बैठकीमध्ये कम तीन कमिटी स्थापन करून चौकशी करायची आहे. तसंच माननीय जिल्हाधिकारी योगेश मशे साहेब यांच्या सहीचं पत्र सोमवारी तीनशे चोवीस घेण्याचे आदेश रिलायन्स कंपनीला देण्यात येतील अशी चर्चा झालेली आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू सन्माननीय प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांनी आज रिलायन्स कंपनीच्या विरुद्ध जो आवाज उठवला आणि त्याला आज मोठं यश आलेलं आहे की तीनशे चोवीस कामगारांना घेण्याचं आश्वासन या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी आजच्या मीटिंगमध्ये दिलेलं आहे. त्यामुळं आज आम्हाला आनंद वाटतोय की या देशामध्ये वंचितांना, बहुजनांना, गोरगरिबांना न्याय देणारा एकच नेता ह्या देशामध्ये आहे आणि ते म्हणजे बाळासाहेब आंबेडकर.
हा आपले वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षाखाली आणि सर्व मंडळी आली होती. त्या संदर्भात तीनशे चोवीस लोक घ्यायचे आहेत ना, त्याच्यावर कमिटीवर चार लोक आहेत, ते चार लोक कमी पडताळणी करून सोमवारी आपल्याला लेटर कंपनीला देतील असा जिल्हाधिकारी साहेब बोलले.
रायगड जिल्ह्यातील दिव्यांगांना स्वावलंबी होण्यासाठी रायगड जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एकाहत्तर लाभार्थ्यांना मोबाईल ई रिक्षा मिळणार असून यासाठी रायगड जिल्ह्यातील पंधरा तालुक्यातून दोनशे एकोणनव्वद प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. या प्रस्तावामधून रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भारत बास्टेवाड यांच्या अध्यक्षतेखाली अलिबाग येथे मुकबधीर शाळेतील विद्यार्थी आदर्श पुरी यांच्या हस्ते सोडत प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. या सोडत वेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे, मुख्य वित्त लेखा अधिकारी कदम, समाज कल्याण अधिकारी डॉक्टर शामराव कदम, तर निरीक्षक म्हणून जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाने, दिव्यांग कक्षाचे सल्लागार किशोर वेखंडे, प्रशांत काळे, साईनाथ पवार आदी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष पंढरीनाथ फडके यांचे हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले आहे. अंगावर किलोभर सोनं, गाडीच्या टपावर बसून वरात आणि बादल बैलाची क्रेज हे सगळं चित्र नेहमीच असायचं. अत्यंत प्रेमळ, मनमिळाऊ स्वभावाचे व्यक्तिमत्व हरपले आहे. पनवेलच्या विहीरघरमध्ये राहणाऱ्या पंढरीनाथ फडकेंचं निधन झालं असून त्यांच्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. जनतेला सकस, निर्भेळ व सुरक्षित अन्नपदार्थ उपलब्ध करून देण्यासाठी अन्न व औषध प्रशासन विभागाने धडक तपासणी मोहीम राबवावी असे निर्देश जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी दिले आहे. अन्न व औषध प्रशासनाची आढावा बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित करण्यात आली होती. जिल्हा जिल्ह्यातील हॉटेल, ज्यूस गाड्या, मच्छी विक्रेते आदींची तपासणी करून दोषींवरती कारवाई करावी. अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा हा जनहित व जन आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा कायदा असून त्याचे प्रमुख उद्दिष्ट हे जनतेला सकस, निर्भेळ व सुरक्षित अन्नपदार्थ उपलब्ध करून देणे हाच आहे. आस्थापनेत विक्रीसाठी उत्पादित केलेल्या अन्नपदार्थांची ते मानवी सेवनास सुरक्षित आहेत याची खात्री व खातरजमा करावी असे निर्देश जिल्हाधिकारी श्री सिंग यांनी केले आहे.
मराठा क्रांतीसूर्य स्वर्गवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या बलिदानापासून मराठा समाजाची असलेली मूळ मागणी म्हणजेच मराठा समाजाला शिक्षण व नोकरीमध्ये दहा टक्के आरक्षण महायुती सरकारकडून विशेष अधिवेशनात एकमताने मंजूर करण्यात आले. याबद्दल महायुती सरकारचे मनपूर्वक आभार मानत माथाडी व मराठा समाज बांधवांच्या वतीने माथाडी नेते नरेंद्र पाटील, आमदार शशिकांत शिंदे यांनी माथाडी भवन येथे स्वर्गवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या पुतळ्यास तमाम माथाडी कामगार व मान्यवर यांच्या उपस्थितीत राहून पुष्पहार अर्पण करून पेढे वाटप करत आनंद साजरा केला. यावेळी असंख्य माथाडी कामगार उपस्थित होते. रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर येथे मराठा समाजाचा जल्लोष करण्यात आलाय. क्षत्रिय मराठा मंडळ आणि मराठा मंडळाच्या माध्यमातून ढोल ताशांच्या गजरात आरक्षण मिळा मिळाल्याबद्दल जल्लोष करण्यात आलाय. मराठ्यांना मराठा म्हणून वेगळं आरक्षण द्या अशी कोकणातल्या मराठा समाजाची मागणी होती. कुणबी मराठा म्हणून आरक्षणाला कोकणातून विरोध होता. एकंदरीतच मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यामुळे रत्नागिरीतील सर्व मराठा बांधवांनी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देऊन तसेच फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद साजरा केलाय.
जिल्ह्यातला सकल मराठाच्या वतीने सर्वांनी इथं आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आपण एक सगळे जमलेले आहोत. आणि गेली चाळीस वर्षाची मराठा समाजाची जी मागणी होती, मराठ्यांना मराठा म्हणून आरक्षण मिळावं, आम्हाला मराठा म्हणूनच आरक्षण हवे आणि कोकणाची भूमिका ठामपणे मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवली. त्याचा हा त्याचं फलित म्हणून आपल्याला हे मराठा म्हणून आपल्याला दहा टक्के आरक्षण मिळालेलं आहे आणि हे याच्या पुढे कायम टिकेल असं मुख्यमंत्री म्हण म्हणतायतच आणि हे टिकेल. आणि राजकीय दृष्ट्या जर बोलायचं बघायचं झालं तर आपल्या राजकारणातल्या काही लोकांनी सुद्धा, आपल्या प्रतिष्ठित पुढाऱ्यांनी सुद्धा मराठा म्हणूनच आंदोलन पाहिजे. उदाहरणार्थ दादासाहेब राणे असतील, यांनी सुद्धा हा प्रश्न लावून धरला होता की मराठा म्हणूनच आपल्याला आरक्षण मिळावं आणि त्यांचे शब्द आज खरे ठरलेले आहेत. त्यांचंही आम्ही मनापासून धन्यवाद मानतो. आणि याच्या पुढे असाच सकल मराठा समाज आपल्या जेव्हा जेव्हा अडचणी असतील तेव्हा हे संघटितपणे कार्य करेल, एकत्र येईल आणि अनेक आंदोलनात आम्ही यशस्वी होऊ.
हे महाराष्ट्राला जो मराठा समाजाला जे आरक्षण दिले, हे कुणबी म्हणून न देता मराठा आरक्षण म्हणून दिलेलं आहे, त्याच्याबद्दल परत एकदा ते आभार मानतो. आणि खरोखरच आमच्या कोकणवासियांचा, कोकणातील मराठ्यांचा तरी स्वाभिमान जागा दिलेला आहे, स्वाभिमानाने आम्हाला हे आरक्षण दिलं आहे. आता हे आरक्षण देताना त्यांनी काही कोट्यावधी लोकांचे, जवळजवळ दोन अडीच कोटी लोकांचे त्यांनी सर्वेक्षण केलं. चार लाख कामगार त्याच्यावरती काम करत होते आणि त्याच्यामुळे हे जे आरक्षण दिलं आहे हे कुठेही मागे पडणार नाही किंवा सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा हे आरक्षण टिकणार आहे असं मुख्यमंत्री सांगत आहेत आणि ते खरोखर आम्हाला वाटत आहे. म्हणून परत एकदा मी सगळ्यांचे जाहीर आभार मानतो.
माणगाव तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराजांची तारखेप्रमाणे जयंती अति उत्साहामध्ये साजरी होत असते. माणगाव सकल मराठा समाजाच्या समन्वयातून यावर्षी देखील युवा मावळ्यांनी दुर्गराज किल्ले रायगड येथून शिवज्योत आणली आणि या शिवज्योतीचे पूजन माणगाव बस स्थानकासमोर माणगाव तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी सकल मराठा समाज माणगाव तालुका पदाधिकारी व सदस्य, माणगाव नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष तसेच शिवजयंती उत्सव कमिटी माणगाव दोन हजार चोवीसचे अध्यक्ष, रिक्षा संघटना माणगाव तालुका संस्थापक अध्यक्ष तसेच माणगाव तालुक्यातील सर्व क्षेत्रातील विविध संघटना व पदाधिकारी, सदस्य तसेच समस्त माणगावकर यांच्या साक्षीने ही शिवज्योत शो शोभायात्रा माणगाव बस स्थानक ते क्षत्रिय मराठा समाज भवन कचेरी रोड माणगावपर्यंत डीजे ढोलताशा खालूचा बाजा लेझिम नृत्या नृत्याच्या ठेक्यावरती काढण्यात आली. यावेळी माणगाव तालुक्यातील शेकडो विविध धर्मातील शिवभक्त यामध्ये सामील झाले होते. त्यानंतर क्षत्रिय मराठा भवन येथे मान्यवरांच्या हस्ते शिवप्रतिमा पूजन होऊन पोवाडा गीत सादर झाले. या सर्व शिवभक्तांचे भोजन झाल्यानंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. राज्यात आजपासून महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या बारावीच्या परीक्षांना सुरुवात झाली आहे. यंदा बारावीच्या परीक्षेला राज्यात सुमारे पंधरा लाख तेरा हजार नऊशे नऊ विद्यार्थी परीक्षेला सामोरे जाणार आहेत. आजपासून सुरू होणाऱ्या या बारावी परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वागत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी केले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील सहजीवन हायस्कूलच्या परीक्षा केंद्रावरती जाऊन त्यांनी हे स्वागत करून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. यावेळी वैभव खेडेकर यांच्यासह खेडचे अध्यक्ष जेसी संकेत अपिष्टे, जेसी रोहित ओतारी, जेसी गणेश राऊत, जेसी निशांत शिर्के, जेसी अमित गरुड यांनी देखील शुभ विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
या प्रचाराचे सगळे शिक्षक वृंद, वयस्कर मुख्याध्यापक आणि सगळे विद्यार्थी, खरं तर हे दोन महत्वाचे टप्पे विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये, एक दहावी आणि दुसरी बारावी. आज बारावीचा आपला टप्पा आहे आणि आपण गेली दोन वर्ष जी मेहनत करताय त्या मेहनतीचं फळ आजच्या परीक्षेने आपल्याला मिळणार आहे. म्हणून तुम्ही आपण जो अभ्यास केला असाल तो अभ्यास आजच्या पेपरच्या प्रत्येक पानावरती प्रत्येक कानाकोपरा भरून काढा. जेवढी पानं आपल्याला लिहिता येतील तेवढी पानं लिहा, कारण की ज्यावेळेला परीक्षक मार्क देतात त्यावेळेला त्या प्रश्नाच्या उत्तराला किती पेजेस आपण लिहिलेला आहे त्या सगळ्याला त्याच्यावर मार्क करतात. त्यामुळे जेवढ्या सप्लिमेंट जेवढ्या कोरड्या आपल्याला घेता येतील तेवढ्या घेऊन त्या ठिकाणी लिखाण करावं असं मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. आपला
राज्यभरात बारावीची परीक्षा आजपासून सुरू झाली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या बारावीच्या परीक्षेला राज्यात सुमारे पंधरा लाख तेरा हजार नऊशे नऊ विद्यार्थी सामोरे जात आहेत. sindhudurg जिल्ह्यातील मुख्य परीक्षा केंद्र असलेल्या कुडाळ हायस्कूल ज्युनियर कॉलेज येथे विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. कुडाळ तालुक्यातील अन्य ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था देखील याच कुडाळ हायस्कूल ज्युनियर कॉलेजमध्ये करण्यात आली आहे. आज इंग्रजी विषयाचा पहिला पेपर होत असून पोलीस प्रशासनाने सुद्धा परीक्षा सुरळीत होण्यासाठी परीक्षा केंद्रांवरती चोख बंदोबस्त तैनात ठेवला आहे.
आज बारावीची जी परीक्षा सुरू होत आहे कुडाळ तालुक्यामध्ये कुडाळ हायस्कूल ज्युनियर कॉलेज हे झिरो आठशे एकावन्न केंद्र क्रमांक जो आहे तो कुडाळ तालुक्यातील सर्वात मोठा एक केंद्र क्रमांक आहे आणि आमच्या या केंद्रावर आठशे सात विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत. यामध्ये कुडाळ हायस्कूल आहे, त्यानंतर पाट हायस्कूल आहे आणि तुळसुली हायस्कूल, अधिक barrister Nath Pai M I D C या ठिकाणी जे ज्युनियर कॉलेज आहे, एकंदरीत चार ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी या ठिकाणी प्रविष्ट होणार आहेत. आमच्या या केंद्राचा चांगला एक इतिहास आहे. अतिशय सुरळीत आणि व्यवस्थितरित्या या ठिकाणी परीक्षा पार पाडली जाते. कुठल्याही स्वरूपाचा गैरप्रकार इथे होत नाही, अगदी मी हे खात्रीपूर्वक तुम्हाला सांगतो. त्यामुळे आमच्याकडूनही सर्व मी नागरिकांना वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की ही जी परीक्षा आहे ती पार पाडण्यासाठी आम्हाला जसं पालकांचं सहकार्य आहे, शिक्षकांचं सहकार्य आहे, तशाच पद्धतीने नागरिकांचं आणि शिक्षणप्रेमींचं सहकार्य राहावं एवढी ही माफक अपेक्षा आहे.
पेण तालुक्यातील ग्रामीण भागातील गावागावात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तसेच भाजपच्या महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा शर्मिला पाटील यांच्या पुढाकाराने हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करताना शर्मिला पाटील यांनी आपली नारी शक्ती हीच देशातील सर्वात मोठी शक्ती असून आज आपण इथे जशा सर्वजणी एकत्र जमलो आहोत तशाच संघटित होऊन प्रत्येक काम केले पाहिजे असे सांगितले. यावेळी व्यासपीठावरती रायगड जिल्हा परिषदेच्या माजी जिल्हा परिषद सदस्या कौशल्या पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा ॲडव्होकेट निलिमा पाटील यांसह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
आजची स्त्री पूर्णपणे सक्षम झालेली आपण पाहतो. आज नारी शक्ती ही देशातील सर्वात मोठी शक्ती बनलेली आहे. आजची स्त्री ही फक्त घरापुरती मर्यादित नसून ती समाजातील प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवत आहे. मग ते सामाजिक असो, आर्थिक असो, राजकीय असो, शैक्षणिक असो, क्रीडा असो, असं कुठलंही क्षेत्र नाही जिथे स्त्रीने आपला दबदबा निर्माण केलेला नाही आहे.
ती ज्याप्रमाणे घरात आदर्श मुलगी किंवा आदर्श सून असते, त्याचप्रमाणे ती आपल्या नोकरीच्या ठिकाणी सुद्धा आपलं एक वेगळं अस्तित्व निर्माण करत आहे. ती आपलं घर, मूल, संसार इतकं व्यवस्थितपणे हँडल करत आहे, कारण प्रत्येक स्त्रीमध्ये एक आदिशक्ती रूपी देवी असते आणि तीच आपल्या सर्वांना हे करण्यासाठी ताकद देत असते. म्हणून मैत्रिणींनो, आपण सर्वांनी एकमेकीला मदत करणे, सहकार्य करणे तितकेच गरजेचे आहे.
खेड तालुक्यातील घाणेकुंटे येथे भव्य राज्यस्तरीय ग्रुप रेकॉर्ड डान्स स्पर्धा रंगणार असून राज्यभरातून अनेक संघांनी येथे आपला प्रवेश निश्चित केला आहे. केतन सुरेश कांबळे प्रतिष्ठान घाणेकुंटे यांच्या वतीने दिनांक बावीस रोजी रात्री आठ वाजता या स्पर्धेचे आयोजन केले आहे. घाणेकुंटे येथील रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादितचे संचालक श्री सुरेश कांबळे यांचे सुपुत्र कैलासवासी केतन सुरेश कांबळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या राज्यस्तरीय ग्रुप रेकॉर्ड डान्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. नामवंत परीक्षकांच्या परीक्षणातून उत्कृष्ट नृत्याविष्कार निवडले जाणार असून ते सादर करणाऱ्या संघांना येथे सन्मानचिन्ह व रोख पारितोषिके देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.
केतन सुरेश कांबळे प्रतिष्ठान तर्फे येत्या बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राज्यस्तरीय ग्रुप रेकॉर्ड डान्स स्पर्धेचं आयोजन घाणेकुंड येथे करण्यात आलेलं आहे. ह्या कार्यक्रमामध्ये राज्यभरातून वेगवेगळे ग्रुप सहभागी होणार आहेत. आतापर्यंत वीस ते पंचवीस ग्रुपना याच्यामध्ये सहभागी होण्याची संधी मिळालेली आहे. हे आमचं पहिलंच वर्ष असल्याने आमच्या येथील जागा आणि वेळेचं बंधन ह्याचं लगा विचार करता आम्ही एवढ्या वीस ते पंचवीस ग्रुपना आतापर्यंत संधी दिली आहे. भविष्यात याहीपेक्षा मोठं भव्यदिव्य असं कार्यक्रमाचं स्वरूप क ठेवून आम्ही जास्तीत जास्त स्पर्धकांना आणि जास्तीत जास्त ग्रुपना याच्यामध्ये सहभागी कसं होता येईल ह्याचा नक्कीच विचार करू. केतन काम सुरेश कांबळे याच्या स्मृतीप्रित्यर्थ आम्ही हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ह्या कार्यक्रमाचा उद्देश हा असाच आहे की आजपर्यंत येथील पंचक्रोशीमध्ये अशा पद्धतीचा कोणताही कार्यक्रम आयोजित झाला नव्हता आणि त्या कार्यक्रमामुळे येथील युवकांना, येथील तरुणांना आणि येथील रसिक प्रेमी जनतेला वेगळ्या पद्धतीची एक पर्वणी चालून आलेली आहे आणि ह्या पर्वणीचा सगळ्यांनाच लाभ होईल आणि जेणेकरून युवकांना याचं प्रोत्साहन होऊन ते येथील पुढच्या काळामध्ये त्यांचं ग्रुप डान्समध्ये सहभागी होण्याचं जे त्यांचं स्वप्न आहे त्याला एक वेगळ्या पद्धतीचं प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न आमच्या प्रतिष्ठानतर्फे असेल.
दिनांक वीस फेब्रुवारी रोजी दापोली तालुक्यातील निगडे ओम आदिनाथ वारकरी संप्रदाय भजन व कीर्तन मंडळ निगडे आणि समाविष्ट गावे हरिनाम सप्ताह निमित्त विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांनी मनोभावे दर्शन घेतले. सदर कार्यक्रमामध्ये संजयराव कदम यांची उपस्थितीत ग्रामस्थांच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास दापोली नगरपंचायत माजी नगरसेवक व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, जळगाव विभाग प्रमुख डॉक्टर शैलेश पांगत, फुरुस विभाग प्रमुख स्वप्नील पाटील, सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ व वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.